इच्छा राजेंद्र नावाचं नाव घेते मकर संक्रांत.
आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. नमस्कार मैत्रिणींनो, Amrutdhara या चॅनलमध्ये मी वर्षा शिंदे आपले सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे ना मकर संक्रांतीचा आहे. तर आपल्या महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सण खूप उत्साहात साजरा केला जातो, परंतु प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर वेगवेगळ्या राज्यातही मकर संक्रांत साजरी केली जाते. म्हणजेच देशभर मकर संक्रांत हा उत्सव साजरा केला जातो, परंतु वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर संक्रांतीला सुद्धा वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळी नावे आहेत. जसं आपल्या महाराष्ट्रात मकर संक्रांत बोलतात, तसेच तामिळनाडूमध्ये पोंगल बोलतात, कर्नाटक आणि केरळमध्ये संक्रांती बोलतात, पश्चिम बंगालमध्ये पौष संक्रांती म्हणतात. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी भाषा बोलली जाते. तसेच महाराष्ट्रातसुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळी संक्रांत साजरी करण्याची पद्धत आहे. आता आमच्या गावाकडे घरी सुगड पूजन करून नंतर सुगड घेऊन विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात वौसायला जातात. तर काही ठिकाणी सुगड घरीच पुजतात, तर काही ठिकाणी सुगड घरीच पूजून पाच बायकांना बोलवून ओवसतात. तर काही ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. तर मैत्रिणींनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे या भारत देशात कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकींना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगड्यात भरून त्या देवाला अर्पण करतात आणि ओटीसुद्धा एकमेकींची याच वाणाने भरतात आणि उखाणेसुद्धा घेतात आणि एकमेकींना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात. तर आम्हीसुद्धा उखाणे घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे कशी केली जाते मकर संक्रांत साजरी हे नक्की कमेंट्स करून सांगा. तर इथे ना आम्ही विठ्ठल रुक्मिणीला ओवसून आम्ही सर्व एकमेकींना ओवसलेलं आहे आणि सर्व बायकांनी उखाणे घेतलेले आहेत. तर तुम्ही ते नक्की ऐका आणि तुम्हाला कोणता उखाणा आवडला ते नक्की कमेंट्स करून सांगा.
तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला उखाणे ऐकूया.
नाकातल्या नथीला सोन्याचा साज, किरणरावांचं नाव घेते, संक्रांत आहे आज.
सोन्याच्या ताटात चांदीचा खान, कैलासरावांचं नाव घेते, आज आहे संक्रांतीचा सण.
जाई जुईच्या येलावर पक्षी बसले आठ, कैलासरावला आयुष्य मागते वर्ष 360.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, बाबासाहेबरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
पांडव सहावी सती, पाच पांडव सहावी सती, भाऊसाहेबराव मिळाले श्रीरामासारखे पती, देवा तुझे आभार मानू किती.
वा.
नवीन वर्षाच्या सर्वांच्या पूर्ण इच्छा, राजेंद्ररावांचं नाव घेते, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
महादेवाच्या पिंडीला पाणी घालते वाकून, दिनेश रावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
मंगल क्षण आला घरी दारी बांधते तोरण, मंगल क्षण आला घरी दारी बांधते तोरण, विक्रम पाटलाचं नाव घेते संक्रांतीचे कारण.
संक्रांतीच्या सणाला सुगड्या समान, रामदासरावांच्या नावावर देते हळदी कुंकवाची वाण.
वा.